नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. मी मंगेश. प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी मंत्री बच्चू कडू यांचे अन्नत्याग आंदोलनाचा आज तिसरा दिवस असून चक्क दुसऱ्या दिवशी आंदोलन सुरू असताना चक्क पुण्यातून 600 ते 650 किलोमीटर ऑटोने प्रवास करून पुण्यातून गुरुकुंज मोझरी येथे दिव्यांग प्रहार कार्यकर्ता अन्नत्याग आंदोलनात सहभागी झाला. जोपर्यंत मागण्या मंजूर होत नाही तोपर्यंत हा पुण्यातील दिव्यांग प्रहारचा कार्यकर्ता या अन्नत्याग आंदोलनात सहभागी राहणार आहे. तर बघा काय म्हणाले ऑटो चालक. Bureau report, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, मोझरी, AMRAVATI.
संपूर्ण विदर्भासह महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या श्री राष्ट्रसंत तुकडोजी महाराज येथे शेतकऱ्यांचे प्रश्न असो, दिव्यांग, विधवा महिलांच्या या सगळ्या प्रश्नांना मार्गी लावण्यासाठी आदरणीय बच्चूभाऊ कडू यांचं गुरुकुंज महासमाधीच्या परिसरामध्ये अन्नत्याग उपोषणाला सुरुवात झालेली आहे. एक कार्यकर्ता आपल्या पक्षाशी आणि आपल्या नेत्याशी कसा एकनिष्ठ असतो याचं उत्तम उदाहरण आज आपल्याला बच्चू कडू यांनी जे अन्नत्याग उपोषण कालपासनं मोझरीमध्ये मांडलंय ते उपोषणामध्ये पाहायला मिळते आहे. कारण चक्क एक दिव्यांग बांधव चक्क पुण्यावरनं मोझरीमध्ये आणि तो पण ऑटोचा प्रवास करून आलेला आहे. ते आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आपण पुण्यावरून इथे आंदोलनस्थळी आले, काय सांगाल?
बच्चू भाऊंच्या प्रेरणेने आलेलो आहे उपोषणासाठी.
ऑटोचा हा प्रवास
ऑटो असो, टू व्हीलर असो, गाडी जर व्यवस्थित असेल तर माणूस कुठेही जाऊ शकतो.
आता आपण पुण्यावरून इथं पोहोचले आहे, तर कधीपासून पुण्यावरून तुम्ही निघाले?
6 तारखेला सकाळी 10 वाजता निघालो. 10 वाजता गॅस भरला, तिथून निघालो, नगरला आलो, नगरला जेवण केलं, जेवण करून औरंगाबादला गॅस भरला, तिथून रात्री जालन्याला आलो. रात्री 9:30 वाजता जालन्यामध्ये होतो.
रात्रीचा प्रवास कंटिन्यू केला?
नाही, नाही, कंटिन्यू एकटा असल्यामुळे कंटिन्यू नाही केला. दुसरं कोण जोडीदार असते तर केला असता.
तुम्ही पुण्यावरून एकटे ऑटोनी प्रवास किती किलोमीटर?
केला. 670 किलोमीटर झालं. 2 स्टेपमध्ये केला, Pune to Jalna, Jalna to Mozari.
आपण दिव्यांग आहे आणि पुण्यावरनं मोझरी म्हणजे AMRAVATI जिल्ह्यामध्ये येणं इतकी जसं आपल्याला समजतो तसं काही सोपी गोष्ट नाही, परंतु तरीही तुम्ही आपल्या एक कार्यकर्ता एकनिष्ठ असल्याचा आणि बच्चू भाऊंना आपला सपोर्ट असल्याचा आपण आज दाखवून दिलेला आहे, तर यावर काय सांगाल?
मला काही जास्त बोलता येत नाही, म्हणून तुम्ही
आज तुम्ही आलेले आहे, आणखी पूर्ण आंदोलन होईपर्यंत तुम्ही इथे थांबणार आहात?
जोपर्यंत आंदोलन भाऊ मागं घेणार नाही, उपोषण मागं घेणार नाही, तोपर्यंत मी तिथं बसून राहणार आहे. ज्या दिवशी डिक्लेअर होईल त्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी मी इथनं आलो, पण तोपर्यंत मी पण सुद्धा उपोषणाला बसणार आहे. मी आता उपोषणाला बसलेलो आहे.
कारण उपोषणानंतर 2 दिवस मला रिकवर व्हायला लागणार आहेत.
तुमच्या दिव्यांग बांधव असेल, शेतकरी, काय मागणी आहे सरकारकडे, काय सांगाल?
ते नाही सांगणार.
ठीक आहे, आपण पाहू शकतो इथे लिहिलं आहे प्रहार पुणे शहर. एक अट्रॅक्टिव्ह जे आपल्या ऑटोवरती नाव दिसते आहे आणि बॅकसाईडला पण लिहिलं आहे एकच भिडू बच्चू कडू. एक कार्यकर्ता आपल्या पक्षाशी आणि आपल्या नेत्याशी कसा एकनिष्ठ आहेत आणि तो जेव्हा उपोषणाला बसतो तेव्हा त्याला पाठिंबा देण्यासाठी पुण्यावरनं थेट मोझरीमध्ये दाखल होणं हे काही मोठी सोपी गोष्ट नाही आहे. आणि वरतून आधी रगरगत्या उन्हामध्ये एक दिव्यांग बांधव आपल्या नेत्याला सपोर्ट करण्यासाठी, पाठिंबा देण्यासाठी या आंदोलनामध्ये सहभागी झाला आहे. तेवढं करावं तेवढं कौतुक यांचे कमीच आहे. तर आपण पाहू शकतो पुण्यामध्ये हा ऑटो एक लक्ष वेधून घेते आहे. एकच भिडू बच्चू कडू असं सुद्धा नाव आहे आणि दुसरीकडे प्रहार पुणे शहर असं सुद्धा इथे मेन्शन केलेलं आहे. या बच्चू भाऊच्या अन्नत्याग उपोषणाबाबत काही दिव्यांग, काही शेतकरी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल, कालपासून अन्नत्याग उपोषणाला सुरुवात झाली आहे आणि आपणही या उपोषणामध्ये सहभागी झालेत, तर तुमच्या अशा काय मागण्या आहे सरकारकडे आणि काय सांगाल?
आमच्या मागण्या ह्याच आहे का मोझरीमध्ये आम्ही आज दिव्यांग बांधव, मी मालेगाव नाशिकहून आलो आहे, आमच्यासोबतचे सटाणा मालेगावातून नाशिकहून आलेले आहेत आणि हे आमचे दिव्यांग बांधव पुण्यावरून आलेले आहेत. 6 तारखेला रिक्षा चालवून स्वतः रिक्षानं एकटे आणि रिक्षा इथं मग घेऊन आले ते 4 दिवसाचा प्रवास करून. आणि त्या सोबतीचा आमचा विषय हाच आहे का दिव्यांगांची परिस्थिती फार गंभीर होत चाललेली आहे. दिव्यांगांना साधारणतः 1500 रुपये महिना हा वेळेवर दिला जात नाही. शेतकऱ्यांचा कर्जाचा जो मुद्दा आहे तो सातबारा कोरा मुख्यमंत्र्यांनी इलेक्शनच्या वेळी सांगितलं का आम्ही सातबारा कोरा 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 करू आणि आता 7 महिने 8 महिने झाले सरकार बसून, तरी अजून कुठल्याही प्रकारचं शेतकऱ्यावरती न्याय मिळण्याचे चान्स दिसत नाही. अवकाळी पावसाची दडपण होत चालली आहे, दिव्यांगांची परिस्थिती गंभीर होत चालली आहे. 6-6 महिन्याचा पगार दिव्यांगांना दिला जात नाही आहे. मग दिव्यांगांनी किती दिवस थांबायचं? संपूर्ण राज्यांमध्ये 5,000पेक्षा जास्त अमाऊंट दिली जाते मानधन म्हणून आणि दिव्यांगांना इथे महाराष्ट्रात आजही 1500 रुपये दिले जातात, ते पण वेळेवर मिळत नाही. मग 6,000 रुपये दिव्यांगांकरिता आमचं हे आंदोलन आहे का 6,000 मानधन आमचं मिळावं, आमचं अनुदान जे आहे ते आम्हाला मिळावं, दिव्यांगांची परिस्थिती समजून घ्यावी. दिव्यांगांची परिस्थिती फारच अवघड झालेली आहे. परिस्थितीनुसार बघितलं तर कालच आमच्या बच्चू भाऊंच्या याच्यावर फोन आला, त्यावेळी कळालं का एक दिव्यांग फक्त 2 महिन्यापासून बिस्किट खाऊन दिवस काढतोय. एवढी वाईट परिस्थिती जर दिव्यांगांना येत असेल तर दिव्यांगांना करायचं काय? दिव्यांगांना मरणाशिवाय पर्याय राहिला नाही. हा एकच आता आमचा उपवास उपोषण हा एकच पर्याय आहे. जोपर्यंत दिव्यांगांचा पगार हे इतर 17 मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत दिव्यांग मागं हटणार नाही. शेतकऱ्यांसाठीचा विषय, बच्चूभाऊंसाठीचा विषय आणि आमच्या दिव्यांग बांधवांचा विषय. तरी मी दिव्यांग बांधवांना संपूर्ण महाराष्ट्रातल्या आव्हान करतो का तुम्ही जिथे असाल तिथून तुम्ही तात्काळ निघा, ज्या ठिकाणी असाल त्या ठिकाणाहून तुम्ही इथे पोहोचा. दिव्यांगांचं आंदोलन आपल्याला मिळवायचं आहे, उपोषण करून का होईना आपल्याला मानधन वाढवायचं आहे, 1500वर थांबवायचं नाही. लाडक्या बहिणीला सुरुवातीलाच 1500 दिले आणि आज 25 वर्षापासून दिव्यांगांना फक्त ते 1500 रुपयावरच टांगाळत आहेत. 6000 पगार कसा होईल या मानधनाकरिता आणि शेतकरींकरिता महाराष्ट्रातून जिथून दिव्यांगांना निघता येईल तिथून निघा, त्या गावात आंदोलन करता आलं त्या गावात आंदोलन करा, पण दिव्यांगांचं हे आंदोलन सक्सेस झालं पाहिजे आणि या दिव्यांगांना न्याय मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, बच्चूभाऊंना न्याय मिळाला पाहिजे. बच्चूभाऊ आणि आम्ही सर्व कार्यकर्ते 2 दिवसापासून उपोषणावर झाली. आजचा उपोषणाचा दुसरा दिवस आहे आणि जोपर्यंत बच्चूभाऊ उठत नाही उपोषणातून, जोपर्यंत सरकार आमच्या मान्य करत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही प्रकारचा पुढे पुढाकार घेणार नाही. तोपर्यंत बच्चूभाऊ असतील तोपर्यंत आम्ही इथेच असू.
आजपासून बाईक रॅली अमरावती ते मोझरी इथपर्यंत सगळे शेतकरी बांधव, दिव्यांग सगळे दाखल झाले, विधवा महिलांचे प्रश्न असो, तर कुठपर्यंत हे उपोषण चालणार असं?
हे शेवटपर्यंत चालणार आहे. या उपोषणाच्या माध्यमातून बेमुदत उपोषण या अन्नत्याग आंदोलनाला आम्ही नाव दिले. भाऊंनी या विचारानं हे केलेलं आहे का जोपर्यंत दिव्यांगांचे, शेतकऱ्यांचे, मोलमजुरांचे, कष्टकरींचे यांचे जोपर्यंत प्रश्न आणि अडचणी जोपर्यंत सरकार सोडत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारचा न्याय मिळत नाही. आणि भाऊंनी सांगितलं आहे का हे 14-15 तारखेनंतर सरकारनं जर याचा निर्णय नाही घेतला तर गावातले, महाराष्ट्रातले, तालुक्यातून, जिल्ह्यातून जे जे दिव्यांग आहेत ते दिव्यांग, शेतकरी, कष्टकरी, मोजमोज करणारे हे सर्व दिव्यांग रस्त्यावर उतरतील. याला सर्वस्व जबाबदार सरकार असेल.
आज बच्चू भाऊच्या आंदोलनाला शेतकरी नेते राजेश टिके सुद्धा पाठिंबा देणार आहे, तर यावर काय सांगा?
नाही, आता हे प्रत्येकांचं शेतकरी संघटनेचे भरपूर जण येणार आहेत, तरी नावं आमच्यापर्यंत आहेत, पण आज हे जे शेतकऱ्यांसाठीचं आंदोलन आहे, हे जे दिव्यांगांचं आंदोलन आहे, कष्टकऱ्यांचं आंदोलन आहे, तर शेतकऱ्यांना वाटतं आहे का महाराष्ट्रातली परिस्थिती शेतकऱ्यांवरती, दिव्यांगांवरती फार वेगळी होत चालली आहे, तर शेतकऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी टिके सर येत आहेत आणि ते देतीलच. त्यांच्या थोड्या वेळात आता ते भेटतील त्यावेळी कळेल.
ठीक आहे, तर हे काही बच्चूभाऊच्या आंदोलनाला काही शेतकरी बांधव, काही दिव्यांग बांधव असेल, असे संपूर्ण कर्मचारी इथे ज्यांचे मानधन रखडलेले आहे, मानधन बरोबर मिळत नाही, अशा आंदोलनामध्ये बच्चूभाऊंसोबत सहभागी झालेले आहेत. आणखी आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. कालपासनं अमरावती ते मोझरीपर्यंत बाईक रॅली काढली आणि कालपासनं अन्नत्याग उपोषणाला आपण बच्चूभाऊच्या आंदोलनाला त्यांच्यासोबत अन्नत्याग करत आहात. काय सांगाल, काय मागण्या आपल्या सरकारकडे आहे?
मागण्या फार सोप्या आहेत. माणसाला जगणं हवं आहे. ज्याला दोन हात नाही, दोन पाय नाही, तो हमाली करणार नाही. तो कुठं जाऊन 2 दिवसासाठी किंवा अर्ध्यासाठी काम करू शकणार नाही. त्याला पोसणं ही सरकारची जबाबदारी आहे. बाबासाहेबांच्या संविधानात लिहिलेली सरकारची जबाबदारी आहे आणि सरकारने ती जबाबदारी पार पाडली पाहिजे. काल भाऊ बोलले का दिव्यांगांचं जे मानधन आहे 1500 रुपये आहे, फक्त 1500 रुपये. ते 1500 रुपयात घर चालत नाही. साधं आपण बघितलं सामान्य माणसाचा चहा पाण्याचा खर्च 1500पेक्षा जास्त आहे. पण जेव्हा आपण पाहतो की एक दिव्यांगाचा 1500 रुपये हे मानधन महिना हा 6-6 महिने मिळत नाही, म्हणजे आपण त्याला चहाही पिऊ देणार नाही का? हा एक प्रश्न सरकारने विचार करण्यासारखा आहे आणि तो सामान्य जनतेने आणि सगळ्यांनी विचार केला पाहिजे का दिव्यांग चहा पण पिणार नाही. आपण लाडकी बहीण योजना आणली, चांगलं आहे, महिलांना 2100 रुपये दिले, त्यांना बरेचसे निकष लावले. जेव्हापर्यंत इलेक्शन होणार होते तोपर्यंत कुठलेही निकष नव्हते. आज तुम्ही बघशीला तर एवढे निकष लावलेत की कोणाची नावं आहेत आणि कोणाची नाही ते तुम्ही रोज पेपरमध्ये वाचता, टीव्हीमध्ये बघता, हे सगळ्या गोष्टी आहेत. मग हे दुजाभाव नको की इलेक्शन पुरतं आपण सगळं सांगायचं आणि इलेक्शनच्या नंतर ते जे आपण जाहीरनाम्यात दिलेलं आहे त्या गोष्टी नाही करायच्या, असं कुठेतरी सरकारला थांबवावं लागेल. त्याचाच विरोध करण्यासाठी हा आजचा अन्नत्याग आंदोलन आहे आणि आम्हाला 100% खात्री सरकारची दखल घेईल आणि सामान्य माणसं, शेतकरी आहे, मेंढपाल आहे, दिव्यांग आहे, यांच्या जे मागण्या आहेत त्या त्यांच्यावर सरकार सकारात्मक निर्णय घेईल. धन्यवाद.
आणखी आपल्यासोबत काही शेतकरी, आपण त्यांच्याशी कालपासनं काय आपल्या मागण्या राहील सरकारकडे?
मागण्या, आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आलो, 1000 किलोमीटर लांबून आलो.